नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथी विषय मराठी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक दोन बोलणारी नदी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. मला आशा आहे आपण सर्वांनी बोलणारी नदी या पाठातील गोष्ट समजून घेतली आहे. या पाठामध्ये एक लीला नावाची छोटीशी मुलगी आहे, ती देखील चौथीमध्येच असते आणि तिला खोड्या करण्याची भारी हौस असते. ती नक्की या पाठामध्ये काय गंमत करते ते आपण सर्वांनी समजून घेतलेलं आहे. आता आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहूया. संपूर्ण स्वाध्याय पाहण्यापूर्वी आपण सर्वांनी आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर करूया सुरुवात आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ प्रश्न आहे, लीलाला कसली हौस होती? आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, लीलाला काय खायचे होते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, नदीबाई ताई, आई व माईपेक्षा मोठी होती. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, आईने शिंकळ्यावरच्या बुट्टीमध्ये पेढ्यांचा डब्बा ठेवला होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे शेवटचा प्रश्न आहे उ, पेढा घेऊन लीला कोठे गेली? याचं आता आपण उत्तर घेऊया. पेढा घेऊन लीला गोट्याकडे गेली. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा या सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. यामध्ये पहा अ आहे, तुम्हाला काय खावेसे वाटते? आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे जे पदार्थ खावेसे वाटतात त्या पदार्थाचे या ठिकाणी आपण नावे लिहायचे आहेत. मी आता काही पदार्थांचं तुम्हाला नावे लिहून उत्तर दाखवतो कसं लिहायचं ते. उत्तर, मला वडापाव, गुलाबजामुन, पावभाजी, पाणीपुरी, समोसा, सँडविच असे पदार्थ खावेसे वाटतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे देखील पदार्थ या ठिकाणी लिहू शकतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? मग आपल्याला घरातील मोठी माणसं नेहमीच अनेक पदार्थ खाऊ नये असे सांगतात, तर आपण याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर, घरातील मोठी माणसे आम्हाला अतिथंड, न धुतलेली फळे, बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाऊ नये किंवा शिळे अन्न खाऊ नये असे सांगतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, पा तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? आता या देखील प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहायचं आहे. तुम्ही जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो तेव्हा काय करतात? तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, मला कंटाळा आल्यावर मी चित्र काढत बसते. किंवा एखादा मुलगा लिहिल मला कंटाळा आल्यावर मी आईच्या कामात मदत करते. एखादा लिहिल मला कंटाळा आल्यावर मी मित्रांसोबत खेळायला जाते. असे वेगवेगळे आपले उत्तर असणार आहेत. तर या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा या प्रश्नाचे उत्तर आपण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न तिसरा पहा काय आहे ते पाहूया. दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यासारखे शेवटी ळा असणारे येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. आता पहा आपल्याला या ठिकाणी दोन अक्षरी, तीन अक्षरी आणि चार अक्षरी तीन शब्द दिलेत आणि या सर्व शब्दांच्या शेवटी गळा, घोटाळा आणि घळघळा जर आपण नीट निरीक्षण केलं तर ळा हा शब्द शेवटी आहे. तर आता आपल्याला देखील असे विविध प्रकारचे वेगळे चार शब्द शोधायचे आहेत की ज्याच्या शेवटी ळा पाहिजे. आता आपण लिहूया गळासारखे शब्द, दोन अक्षरी शब्द लिहूया. पहा एक आहे मळा, शाळा, काळा, टाळा, निळा किंवा गोळा यातील कोणतेही चार तुम्ही लिहायचे आहेत. त्यानंतर पुढे आहे पहा घोटाळा, तीन अक्षरी शब्दासारखे आपण लिहूया मोकळा, सावळा, पिवळा किंवा कंटाळा यापैकी चार शब्द तुम्ही लिहायचे आहेत. त्यानंतर शेवटी आहे घळाघळा, चार अक्षरी शब्द आहे, आपण देखील लिहूया पळा पळा, टळा टळा, चळा चळा, खुळा खुळा. अशा प्रकारे आपण चार अक्षरी चार शब्द लिहिलेले आहेत की ज्याच्या शेवटी ळा आहे. तर या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा पुढील, कोण कोणाला म्हणाले, प्रश्न चौथा. आता आपण याचे उत्तर लिहायचे आहे. पहा पहिला आहे अ, नको बुडवू शाळा. तर आता उत्तर लिहूया, लीलाची ताई लीलाला म्हणाली. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, काय खाऊ आणलास? आता याचं उत्तर लिहूया, लीला भोला मामांना म्हणाली. या प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, तू बदामी पेढे नदीत टाकलेस. आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे, कोण कोणाला म्हणाला आहे ते पहा, आई नीलाला म्हणाली. लीलाची जी मोठी बहीण होती नीला, तिला म्हणाली आहे. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. आणि शेवटी ई आहे, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते. पहा या हे उत्तर आहे. उत्तर लीलाची आजी म्हणजेच माई लीलाला म्हणाली. अशा प्रकारे आपण कोण कोणाला म्हणाले प्रश्न क्रमांक चौथा या प्रश्नाचे सर्व उत्तरे लिहिलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पाचवा आहे पहा, खालील शब्दाचे अनेक वचन करा. आता आपल्याला अनेक वचन म्हणजे काय ते समजून घेणं आवश्यक आहे.
जसं की एक वस्तू असते, बरोबर, तिला आपण समजा डब्बा, एक डब्बा असतो, पण जास्त जर डब्बे असतील तर आपण त्यांना काय म्हणतो? डब्बे, म्हणजे एक आणि अनेक. तर या ठिकाणी पहा डब्बा, बैल, नदी, डोळा, दिवस, पेढा असे काही शब्द दिलेले आहेत. आता त्याचे आपण अनेक वचन करूया. पहा, अ डब्बा, डब्बे, नंतर बैल, बैलचं बैलच अनेक वचन होतं, बैले होत नाही हा. नंतर नदी, नद्या, डोळा, डोळे, दिवस, दिवसचं पण तेच राहतं, दिवसच, आपण दिवसे म्हणतो का नाही, म्हणजे दिवस दिवसच, आणि पेढा पेढे. अशा प्रकारे आपण शब्दांचे अनेक वचन केलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे प्रश्न सहावा आहे. पहा, प्रश्न सहावा आपल्याला विचारलेला आहे. काय आहे प्रश्न सहावा? तर लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, आपण नदीला विचारते, नदीबाई तू आम्हाला सगळ्यांना पाणी देते, पाणी हे आम्हाला खूप उपयोगी पडते, पण मला एक सांग, तू कोठून येतेस, तू सर्वांची आई आहेस, तू कोणत्या देशातून आलीस, तू दूर कुठे वाहत जाते, तुला वाहण्याचा कंटाळा येत नाही का, तू नेहमी आम्हाला मदत करते, त्याबद्दल तुझे धन्यवाद. असं आपण नदीशी बोलू शकतो. त्यानंतर पहा पुढे आहे प्रश्न सातवा. यामध्ये आपल्याला विचारलंय या पाठात वावर हा शब्द आलेला आहे, वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारे खालील वाक्य वाचा. आता पाठामध्ये वावर एक शब्द आलाय, काही काही शब्दाचे दोन अर्थ असतात. तर आता वावर या शब्दाचे दोन अर्थ पहा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. एक, रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. आता इथं वावर या शब्दाचा अर्थ काय होतो? शेत, है ना. आणि दुसरा आहे सरपंचाच्या घरात लोकांची नेहमी वावर असतो. आता वावरचा शब्द आहे वर्दळ, ये जा, नेहमी लोक ये जा करतात किंवा जास्त गर्दी असते. याप्रमाणे दोन अर्थ असणारे पाच शब्द शोधायचे आहेत आणि प्रत्येक शब्दाचे दोन अर्थ दाखवणारे आपल्याला वाक्य लिहायचे आहेत. म्हणजे एकच शब्द असतो पण त्याचे दोन वेगवेगळे अर्थ असतात, असे आपल्याला पाच शब्द शोधायचे आहेत आणि त्याचे अर्थ देखील लिहायचे आहेत. तर आता आपण पहिले शब्द पहा कोणता आहे, भाव. आता भाव शब्द आहे ना, त्याचे देखील दोन अर्थ आहेत. एक असते भाव म्हणजे किंमत आणि दुसरं असतं भाव म्हणजे भावना. आता आपण वाक्य पाहूया. पहा, पावसाळ्यात भाज्यांचे भाव गगनाला भिडले. आता भावचा अर्थ या ठिकाणी आहे किंमत, आणि दुसरं वाक्य आहे समीरला वर्गात कोणी भाव देत नाही. या ठिकाणी म्हणजे समीरच्या भावना वगैरे कोणी समजून घेत नाही. असे आपल्याला भाव या शब्दाचे दोन अर्थ आणि दोन वेगवेगळे वाक्य पाहायला मिळाले. आणखी दुसरं पाहूया आपण माळ. आता माळ म्हणजे काय? फुलांची माळ, किंवा कधी कधी आपण पहा ओसाड जागा आहे ना, तिथं काहीच उगवत नाही, त्याला देखील आपण माळ म्हणतो. त्याचे वाक्य लिहूया. पहा, सविताने छान फुलाची माळ बनवली. आणि दुसरं आहे माळावरच्या शेतात काहीच पिकत नाही, आणि म्हणजे ओसाड आहे. अशा प्रकारे माळ शब्दाचे या ठिकाणी आपल्याला दोन अर्थ पाहायला मिळाले. त्यानंतर पहा नाव. आता नाव म्हणजे आपल्याला माहित आहे, नाव म्हणजे नाम किंवा आपलं न स्वतःचं नाव, आणि दुसरं आहे होडी. तर आता आपण पाहायचं दोन वाक्य बनवूया.
माझे नाव अथर्व आहे. आणि दुसरं, आम्ही नावेत बसून नदी पार करतो. म्हणजे त्या नावाचा अर्थ ओढी, होडी असा आहे. अशा प्रकारे नाव या शब्दाचे आपण होडी आणि नाव म्हणजे स्वतःचे नाव असे नाम असे आपण अर्थ पाहिले. त्यानंतर पहा गोळा. आता गोळा म्हणजे काय? जमाव, एकत्र. आणि दुसरा गोळा म्हणजे गोल आहे ना. तर आता आपण याचा अर्थ पाहूया. पहा, बागेत मुले गोळा झाली है ना, म्हणजे इथं जमाव. आणि दुसरा आहे लीलाला बर्फाचा गोळा आवडतो. अशा प्रकारे आपण गोळा या शब्दाचे दोन अर्थ पाहिले. नंतर आहे हवा. आता आपल्या सर्वांना म्हणजे हवा म्हणजे वारा आणि दुसरा असता हवा म्हणजे पाहिजे. तर आता आपण याचे वाक्य पाहूया. हिवाळ्यात सकाळी छान हवा असते. आणि दुसरं, तुला अभ्यास करायला हवा. अशा प्रकारे आपण हवा या शब्दाचे देखील दोन अर्थ पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या पाठाचा आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. या पाठाखाली आपल्याला एक उपक्रम दिलाय. पहा, शिक्षक किंवा पालक यांच्यासोबत तुमच्या गावातल्या नदीवर जा, नदीचे निरीक्षण करा आणि वहीत नोंदवा. आपण देखील आपल्या गावाच्या जवळ किंवा गावाच्या आसपास कुठे नदी असेल तर त्या नदीवर जायचं आहे, त्या नदीचं निरीक्षण करायचं आहे आणि त्या नदीकडे तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तिकडे काय काय दिसतं ते सर्व तुम्ही वहीमध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक दोन बोलणारी नदी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. मला आशा आहे तुम्हाला हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.